पंचायतने जे आत्ता गाळ्यांचं काम केलं, साधारण करोडो रुपयाच्या रकमा खर्च झाल्या त्या ठिकाणी बाजारतळाच्या, आणि बाजारतळामध्ये जे इमारत उभी झाली, जे गाळ्या उभे झाले, ते ओटे उभे राहिले, तर त्या ठिकाणी आजला कुठलीही व्यवस्था नाही आहे किंवा त्या चांगल्या ठिक चांगल्या सुस्थितीत चालू शकतील, तिथं व्यापार होऊ शकेल अशी परिस्थिती निर्माण झालेली नाही.
बाजार तळाच तिथं
आणि हे पूर्ण करत असताना जुने जे तीस गाळाधारक आहेत त्या ठिकाणी गेली चाळीस वर्ष राहत आहेत, ते ग्रामपंचायतनीच त्यांना गाळे दिलेले आहेत त्या ठिकाणी पंचवीस तीस वर्ष ते त्या ठिकाणी टॅक्स भरतायत आणि ग्रामपं नगरपंचायतच्या सीओनी त्यांच्या अधिकारामध्ये आता त्यांना चार ही चौथी नोटीस आहे आता का त्यांना पोलीस बंदोबस्त करून गुरुवारला खाली करण्याचे आदेश दिले आहेत त्यांना बारा तारखेला.
बारा तारखेला.
तर ते आदेश त्यांना पहिला जो प्रोजेक्ट चालू आहे तो प्रोजेक्ट पूर्ण करा, जी जुनी लोकं आहेत त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन करा, तर ते मार्केट चांगलं चालतंय का ते बघा. ते जर मार्केट चांगलं चाललं, जागा कमी पडायला लागल्या तर तुम्ही नवीन जागा ॲक्वायर करा, नवीन जुनी जे लोक आहेत त्यांना नंतर स्थलांतरित करा, त्यांना पर्यायी व्यवस्था करा, त्याला मान्यता लोकांची मान्यता आहे. पण पहिला प्रोजेक्ट जो तुम्ही हातामध्ये घेतलाय तो सक्सेस होतोय की नाही तो पहा. ते बाजारपेठ चांगली चालू द्या, मार्केट चांगलं चालू द्या, व्यवसाय होऊ द्या लोकांचा, नंतर हा निर्णय घ्या, अशी आमची यो अशी आमची अपेक्षा आहे. आणि हे जर झालं नाही तर आम्ही ह्या लोकांना न्याय देण्यासाठी त्यांना तिथून स्थलांतरित होऊन देणार नाही, आम्ही पूर्ण त्यांच्या पाठीशी आहोत.
ठीक आहे.
मंचर नगरपंचायतनं काही मंचरचे पूर्वीच्या ग्रामपंचायतचे भाडेकरू गेले अनेक वर्ष त्या बाजारतळामध्ये राहतात, त्यांना नगरपंचायतनी नोटिसा दिलेल्या आहेत आणि ते खाली करण्याच्या विषयी त्यांना त्या ठिकाणी अंतिम नोटीस, तिसरी नोटीस दिलेली आहे आणि बारा तारखेला ते खाली करावेत, अन्यथा नगरपंचायतच्या माध्यमातून ती अतिक्रमणं हलवली जातील अशा पद्धतीच्या आशयाच्या नोटिसा संबंधित तिथल्या रहिवाशांना दिलेल्या आहेत. वास्तविक पाहता त्या ठिकाणी गेले अनेक वर्ष घराच्या स्वरूपामध्ये निवासी स्वरूपाची लोक राहणारी आहेत, त्यांना तसं अचानकपणानं उठू नये ही विनंती करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आज या ठिकाणचे कार्यकारी अधिकारी जाधव साहेब यांना भेटलो, निवेदन दिलेले आहे. आणि जो मंचरचा आठवडे बाजार निगोटवाडीच्या हद्दीमध्ये लांब लचक लाईन बिस्मिल बाबाच्या दर्ग्यापर्यंत बसलेली आहे, तो सुद्धा आठवडे बाजार हा मंचरच्या गावच्या जुन्या बाजारपेठेमध्ये संभाजी चौकापासून तर मारुती मंदिरापर्यंत उभ्या पेठेला तो बाजार बसवावा अशी विनंती त्यांना केलेली आहे. परंतु जर त्यांनी हे आमचं ऐकलं नाही, अतिक्रमण काढण्यासाठी बारा तारखेला ते आले तर आम्ही सगळे गावचे प्रमुख सर्वच पक्षाचे पदाधिकारी त्या ठिकाणी आडवे जाऊ योग्य वेळ आली जर त्या ठिकाणी तसाच प्रसंग काही निर्माण झाला तर आम्ही पाहिजे ते आंदोलन तयार त्या ठिकाणी करू. भले आम्हाला त्या ठिकाणी आत्मदहनाचा, आत्मबलिदानाचा जरी प्रसंग आला तरी आम्ही मागे पुढे पाहणार नाही, हटणार नाही, परंतु ती अतिक्रमण आम्ही हटवून देणार नाही. गावच्या विकासाचा अनेक मार्ग शिल्लक आहेत, अनेक बाजू अजूनही शिल्लक आहेत, त्या ठिकाणी त्यांनी ते काम करावं. पण तुर्तास तरी त्या लोकांना त्यांनी हटू नये. पहिलं ज्यांना हटवलेलं आहे, पहिले ज्यांचे गाळे खाली केलेले आहेत त्यांना प्रथमतः गाळे द्यावेत आणि नंतर प्राधान्यक्रमाने तुम्ही दुसऱ्या बाजूचा विचार करावा, ही विनंती आम्ही आता या ठिकाणी जाधव साहेबांना केलेली आहे.
आज आम्ही मंचरचे सी ओ गोविंद जाधव साहेब यांना भेटण्याला आलो. त्यांनी एक नोटीस गाळा धारकाला दिलेली आहे. बारा तारखेला पोलीस बंदोबस्त घेऊन ते त्या ठिकाणी गाळे काढणार आहे. त्या गाड्या काढण्याला आम्ही तीव्र पद्धतीने आम्ही विरोध हा गावातल्या सगळ्या नेत्यांनी केलेला आहे. यामध्ये कोणतंही राजकारण नाही, सर्व लोक या ठिकाणी आलेले आहे, या ग्रामस्थांसाठी या ठिकाणी आलेले आहे. कारण पूर्वी जे गाळे पाडले, आज आपण बघताय की नगरपंचायतच्या शेजारीच गाळे पाडले, त्यांचं अजून पुनर्वसन त्या ठिकाणी झालं नाही, त्यांना अजून गाळे दिले नाही. दुसरी गोष्ट, बाजारतळाची ओट्याचं काम करताना त्या ठिकाणचे गाळे पाडले, त्यांचंही पुनर्वसन अजून झालं नाही. यांचं जर तुम्ही पुनर्वसन केलं नाही तर तुम्ही दुसरे गाळे कशासाठी पाडताय? आणि त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला दाखवले की गाळे पाडून आम्ही ओटे करणार आहे. तर गाळे पाडून जर तुम्ही ओटे करणार असाल तर हा कोणता विकास आहे? गाळे पाडण्यासाठी त्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स झालं पाहिजे. पण पहिले जुने जे तुम्ही केलेले आहे त्याचं तुम्ही पहिलं पुनर्वसन केलं पाहिजे, त्यांना गाळे तुम्ही दिले पाहिजे, मग तुम्ही ह्या दुसऱ्या याला तुम्ही हात घातला पाहिजे. त्याचप्रमाणे घोडेगाव रस्त्यावरती ट्रॉफिक जी होती, जे बाजार बसतात, ते आमचं म्हणणं आहे शनी मंदिरापासून चावडी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून चावडी चौक या ठिकाणी तुम्ही जुना बाजार चालू करा, या लोकांना त्या ठिकाणी तुम्ही बसण्यासाठी जागा द्या. त्याचप्रमाणे बारा तारखेची कोणतीही कारवाई करू नका. ह्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी निवेदन त्यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि जर बारा तारखेला जर यांनी जर कारवाई केली तर आम्ही त्या ठिकाणी आत्मदानाचा इशारा दिलेला आहे आणि गावचे सर्वच ग्रामस्थ त्या ठिकाणी आम्ही येणार आहे आणि मोठं आंदोलन त्या ठिकाणी छेडलं जाईल. कारण ह्या ठिकाणी आपण जर पाहताय तर काही जण कॅन्सरग्रस्त आहे, काही दिव्यांग बांधव आहे, त्यामुळं त्यांचा पण आपण विचार केला पाहिजे. आणि हाच विषय आम्ही वरती पण घेऊन जाणार आहे. आणि सर्वजण ह्या लढ्यामध्ये आम्ही सर्व मंचरकर आज एकत्र झालो आहेत आणि हा यांना हा निर्णय घेऊन देणार नाही. त्यामुळे त्यांना आजच सांगितले की तुम्ही दिलेल्या नोटिसावरती स्थगिती आणा, ही विनंती आज आम्ही इथं केलेली आहे.